आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हा विधिज्ञ संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे यांनी धाराशिव या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एक आंदोलन छेडलेलं आहे. या मेळाव्याला जिल्ह्यातलेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातले मराठा समाज आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. याच ठिकाणी धाराशिवच्या जिल्हा सत्र न्यायालयाचे वकील, जिल्हा विधिज्ञ मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. सन्माननीय ॲड ईश्वर विष्णू डोके साहेब या ठिकाणी त्यांनी अन्नदानाचा, पाण्याचा कार्यक्रम केलेला आहे. नेमकं काय केलंय त्यांनी, त्यांना विचारूया. बोला डोके साहेब.
आम- हा. धाराशिव विधिज्ञ संघाच्या वतीनं काल अ, ठा- सभा घेऊन आम्ही सर्वांनी वतीने आज जवळपास वीस हजारापेक्षा जास्त अशा पाणी वाटपाचा कार्यक्रम या न्यायालयाअंतर्गत आम्ही सर्वांच्या वतीने घेतलेला आहे. तसंच अ, राईस राईस प्लेट वगैरे सगळ्यांना दिलेला आहे आणि सकाळपासून सर्व वकील कुणीही कामामध्ये सहभागी न होता जिल्ह्यातील सर्व विधिज्ञ याला स- सरसरून या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि सगळ्यांचं सहकार्य अगदी मनापासून, कुणाला न बोलवता, न करता, कुणाला मागणी न करता असं सर्व तना मना धनातून सगळ्यांनी एकजूट येऊन हा जरांगे पाटलाला शंभर टक्के असा सपोर्ट सर्वांनी दिलेला आहे.
जरांगे पाटलाला महाराष्ट्र सरकार सातत्यानं फसवत आहे असं पूर्ण महाराष्ट्राला वाटतंय. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली आणि मराठा समाजाला मी आरक्षण देणार असं त्यांनी सांगितलं, पण खोट्या प्रमाणात आरक्षण दिलं. जी मागणी होती मराठा समाजाची ती अलगद बाजूला ठेवली आणि दुसरीच मागणी मंजूर करून मतदान आपल्या बाजूला घेण्यासाठी हा प्लॅन त्यांनी केला नाही का?
शिंदे सरकार जे आहे ते दोन डगरीवर हात ठेवून बसलेलं आहे. एक बार ओबीसीला वेड्यात काढायचा प्रयत्न करताय, दुसऱ्यांदा मराठाला वेड्यात काढायचा प्रयत्न करताय. परंतु मराठीची जी मागणी आहे ते त्या ओबीसी म्हणजे धनगरातून मागणी नाही. असं असताना सुद्धा छगन भुजबळला सांगून धनगराच्या लोकांना उपोषणाला बसवून कारण नसताना दोन जातीमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे आणि त्यांची पोळी साधण्याचा तो प्रयत्न आहे. परंतु लोकांना माहीत झालेला आहे की आमचा वाद हा धनगराबरोबर नाही, आमचा वाद हा कुणबी मराठा ओबीसी जे की आता क- पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये पहिल्यापासून आहे, विदर्भामध्ये आहे, पुण्याला आहे, उत्तर महाराष्ट्रात आहे, पण मराठवाड्यामधले जे काय जनसमाज आहे तो त्याच्यापासून वंचित आहे आणि त्याच्यासाठी आमची लढाई आहे. आणि सगळे जिल्हे मराठवाड्यातले एकजूट होऊन जरांग्याच्या पाटलाच्या पाठीमागे झालेले आहेत.
बर, देवेंद्र फडणवीस फोडा झोडा आणि राज्य करा अशा पद्धतीनं काम करतात असं पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज म्हणतो, या विषयावर काय म्हणाल?
त्यांची पॉलिसी थोडी डुप्लिकेट आहे, बोलायचा विषय एक आहे आणि मनातला विषय दुसरा आहे.
हा.
आणि प्रत्येक वेळा असं स- म्हणजे उपोषणाला बसलं की एक टीम पाठवायची आणि टीम पाठवल्यानंतर त्यांना अभिभाषण द्यायचं आणि त्यांचं उपोषण मागे घ्यायचं आणि वेळ काढूपणा करायचा. परंतु लोकांच्या मनात माही माहीत झालेलं आहे की फडणवीस साहेब कोणाच्या बाजूने आहेत आणि फडणवीसांचा मराठ्याबद्दल काय मत आहे हे लोकांना समजलेलं आहे.
बर, फडणवीसच्या सोबतच छगन भुजबळ आहेत, सदावर्ते आहेत आणि हेच लोक सातत्याने मराठा सर्व समाजाच्या आरक्षणाला विरोध करत होते.
ते भांडखोळ आहेत.
या लोकाला बाजूला काढत नाहीत पण साथ देतात.
ते फ- फडस फडणवीसांनी पाळलेली एक विशिष्ट जमात आहे, चमचेगिरी करणारी जमात आहे.
काय म्हणायचं याला? बर, हा.
आणि मराठा समाज अनादी काळापासून हा कुणबट म्हणजे शेती करणार आहे हे सगळ्यालाच माहीत आहे. असं असताना सुद्धा केवळ सत्ता मिळवण्यासाठी आजपर्यंत प्रत्येकानं मराठा समाजाचा वापर केला आणि जे काही प्रस्थापित झाले त्यांना सुद्धा समाजाला झुलवत ठेवायचं आहे. पण यापुढं समाज शहाणा झालेला आहे. कुणीही कुठल्याही पुढाऱ्याला बळी पडणार नाही. समाज एकवटलाय. निश्चितपणानं विधानसभेत त्याची जागा फडणवीसची अनाजी पंताची जागा अनाजी पंताला दाखवून देईल ह्याची शंभर टक्के खात्री आहे.
सर, तुम्ही शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यासू एक व्यक्तिमत्व आहात, तुम्ही प्रबोधन करतात. फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ या सर्व महापुरुषाच्यावर तुम्ही व्याख्यानं देतात. आज सव्वीस खासदार मराठा समाजाचे निवडून गेलेले आहेत आणि ते मराठा समाजाचे आहेत, तरी सुद्धा गरीब मराठा झाला. शंभर एकर जमिनीचे लेकरं जास्त झाल्यामुळे वाटण्या झाल्या, ते एक चार एकरावर दोन एकरावर येऊन माणसं बसले. आज आम्ही बेघर आहेत, आम्ही उपासमारीमध्ये आहेत, अशी कंडिशन सारखी सातत्यानं मंत्रिमंडळाला सांगून सुद्धा सव्वीस खासदार असताना सुद्धा मराठा समाजाला रस्त्यावर उतरायची वेळ आली, यावर तुम्ही काय सांगा?
यामध्ये ही गोष्ट अगोदर समजून घेण्याची गरज आहे की शंभर एकरची चार एकर झाली म्हणून आरक्षण मागत नाहीत. तर आमचा मूळ मुद्दा असा आहे की आम्ही कुणबी आहेत, कुणब्याला आरक्षण दिलेलं आहे, आमच्या नोंदी सापडत आहेत. मग हैदराबादचं गॅजेट आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे, तर त्या गॅजेटप्रमाणे आणि आता सापडलेल्या नोंदीप्रमाणे फक्त मराठा आणि कुणबी एक आहेत.
या हा जो अजेंडा आहे या अजेंड्याखाली आम्ही आरक्षण मागत आहोत. आम्ही गरीब झालो म्हणून मागत नाहीत, तर आम्ही पूर्वीपासून कुणबी आहोत. आमच्या पूर्वीपासूनच्या कुणबी नोंदी सापडत आहेत आणि कुणबी आणि मराठा एक आहेत हा जी आर काढून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मागणी आहे. वास्तविक पाहता नेते फक्त विरोधात आहेत. आज तुम्ही या पॅन्डोलमध्ये जर पाहिलं तर आमच्या विधिज्ञ मंडळातले धनगर समाजाचे विधिज्ञ मंडळाचे बांधव इथं आहेत, मातंग समाजाचे आहेत, दलित समाजाचे आहेत, माळी समाज, सगळ्या समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत.
मुस्लिम समाज आहे.
सरकार सोडून कोणाचाच विरोध नाही.
म्हणजे नेते सोडले तर आम्ही सगळे बहुबंद म्हणून खाली एक आहोत. आमचा एकमेकाशी कुणाशी वैरत्व नाही. आपण असं म्हणलात की आता गरिबी होत चालली, गरिबी हा मुद्दाच नाही आमचा. आमचा मुद्दा असा आहे की आम्ही पूर्वीपासून कुणबी आहोत. आमच्या कुणबी नोंदी सापडत आहेत. सापडलेल्या कुणबी नोंदीमध्ये आता अशी परिस्थिती आहे साहेब की एका भावाची कुणबी नोंद सापडली आणि एका भावाची मराठा नोंद सापडते, मग तो एक भाऊ कुणबी नाही का? तर हा एक पुरावा आहे की एक भाऊ कुणबी असेल आणि एक भाऊ मराठा असेल तर कुणबी आणि मराठा एकच आहेत. आणि तेवढ्याच एका जे नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदीच्या आधारे आम्ही असं म्हणतोय की कुणबी आणि मराठा एक असल्याचे पुरावे सापडत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि तो आमचा हक्क आहे.
सरसकट ओबीसी कुणबी
बरं, जरांगे साहेबांची एक प्रमुख मागणी आहे की सगळ्या सोयऱ्याचे सर्टिफिकेट देण्यात यावे नोंदी घेऊन, आणि म्हणजे सरसकट मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. हा जर निर्णय निवडून गेलेल्या खासदारांनी आणि आज जे चालू सरकार आहे त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर मराठा समाजाची काय भूमिका राहील आणि जरांगे साहेबांना काय सूचना कराल समाज?
मराठा समाजाचे जे लोकप्रतिनिधी आता निवडून गेलेले आहेत ते प्रामुख्यानं समाजाकडे पाहताना जे ओबीसीचं नेतृत्व करणारे छगन भुजबळ साहेब असतील, हाके साहेब असतील, पडळकर साहेब असतील, यांची जी भूमिका आमचं ओबीसी म्हणून आहे ती आता तरी मराठा नेत्यांची नाही. मराठा नेते, मराठा खासदार, मराठा आमदार संपूर्ण समाजाला माझा समाज म्हणून बघतायत. त्याच्यात एक सामाजिक एकी जोपासण्याचं ते चांगलं काम करत आहे, त्याचा अभिमान आहे. पण हा अभिमान बाळगत असताना त्यांनी कुठंतरी आता या समाजावर अन्याय होत आहे, तो अन्याय दूर करण्यासाठी, त्यांना आरक्षण मिळण्यासाठी, त्यांना संधी उपलब्ध होण्यासाठी या लढ्यामध्ये त्यांनी उघडपणे सामील होणं गरजेचं आहे. आम्ही असं म्हणत नाहीत की मराठा आमदारांनी, मराठा खासदारांनी ओबीसीचे नेते आंदोलनात उतरलेत म्हणून तुम्ही मराठ्याच्या बाजूने उतरा असं म्हणत नाहीत, पण न्याय हक्कासाठी त्यांनी बोललं पाहिजे. आम्ही असं म्हणत नाहीत की लोकप्रतिनिधींनी एकाच समाजाची बाजू मांडावी, पण सगळ्या समाजाचं नेतृत्व करत असताना आज खरंच आपल्या नोंदी सापडलेल्या असताना सुद्धा आपल्याला आपल्या नोंदी असताना आपण आरक्षणापासून वंचित आहेत, तर अशा परिस्थितीत आमदार खासदारांनी बोललं पाहिजे. आता जे खासदार महाराष्ट्रात निवडून आले त्याच्यात जरांगे पाटलांचा सिंहाचा वाटा आहे. आपल्या धाराशिवचे खासदार साडेतीन लाख मतांनी निवडून आले, त्याच्यात ते नाही बी म्हणले, ते बोलत नसले तरी मराठा आरक्षणाचा त्यांना शंभर टक्के फायदा झालाय. अशा लोकप्रतिनिधी सगळ्यांनी उघड बोलायला काय हरकत नाही, कारण आता नोंदी सापडत आहेत.
जे आमदार आहेत त्यांच्या पाहुणेरावळीतले नोंदी आत्ता कुणबी म्हणून सापडले, मग ते इतके दिवस कुणबी नव्हते का? जर नोंद सापडत असेल तर आता आमदारांना म्हणायला पाहिजे.
तुम्ही काय संदेश काय देणार आता या खासदाराला, आमदाराला आणि मंत्रिमंडळाला?
आम्ही संदेश आम्ही खासदार आमदारांना हा संदेश देतोय की आता जरी तुम्ही सव्वीस आरक्षणामुळे निवडून आला असाल आणि आरक्षणाबद्दल आता काय बोलत नसाल तर तुम्ही भविष्यात खासदार आमदार होणार नाहीत. आणि या सरकारला बी एक मराठा स्वयंसेवक म्हणून हाच इशारा आहे की आजचं हे वातावरण पाहता त्यांनी शहाणं व्हावं. फडणवीस साहेब आमची फसवणूक करत आहेत असं तुम्ही मगाशी प्रश्न विचारला. फडणवीस साहेब आमची फसवणूक करत नाहीत, आमचा लढा कायम चालू राहणार आहे. पण फडणवीस साहेब आजच शहाणे नाही झाले तर त्यांची येणाऱ्या इलेक्शनमध्ये अशी फसवणूक होईल की ते पुन्हा आयुष्यात कधीच कुणाची राजकीय फसवणूक करू शकणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी आजच शहाणं व्हावं आणि मराठा आरक्षणाबाबत.
तर हे आहेत धाराशिव शहरातले विधिज्ञ मंडळाचे एक सुज्ञ वकील मंडळाचे. हे काय अडाणी नाहीत, हे महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र सरकारनं विचार करावा की ही काय आज्ञा नाहीत, ही वकील मंडळ आहे आणि वकील मंडळाचा जर संदेश महाराष्ट्र सरकारच्या या मंत्रिमंडळाने जर विचार नाही केला गेला तर देवेंद्र फडणवीसची फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही, असा संदेश धाराशिव शहरातल्या जिल्हा सत्र न्यायालयाच्या वकिलांनी संदेश दिलाय.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, जय शिवाजी, जय जय शिवजय, जय शिवाजी.
जर वेळीच देवेंद्र फडणवीस जागे नाही झाले तर त्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही, पुन्हा कधीच सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस राहणार नाहीत, असा संदेश धाराशिव सत्र जिल्हा सत्र न्यायालयाच्या विधिज्ञ मंडळांच्या वकील वकील संघटनेने दिला आहे. बघूया या येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार वेळीच जागे होईल का, केंद्र सरकार याच्याकडे लक्ष देईल का आणि मराठा समाजाला तात्काळ आरक्षण, टिकणारं आरक्षण देईल का, याकडेच महाराष्ट्राचं लक्ष आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद.